Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहर विधानसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हाध्यक्ष प्रतीक बारसे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. नगर शहराच्या ज्या आमदारकीच्या निवडणुका आहेत त्यांनी आपला अपक्ष असा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. बारसे साहेब, नगर न्यूज मध्ये तुमचं स्वागत.
धन्यवाद.
तुम्ही या विधानसभा निवडणुकीमध्ये रिंगणात उतरला आहात, नेमकं उतरण्याचं काय कारण आहे?
अहमदनगर शहराची या विधानसभेमध्ये मला उतरण्याची फार मोठी गरज भासली, त्यामुळे मी या निवडणुकीमध्ये उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे. प्रामुख्याने जवळजवळ चारशे पस्तीस वर्षाचं अहमदनगर शहर आहे आणि जवळजवळ पंच्याहत्तर वर्षापासून या शहरामध्ये अनेक आमदार खासदार झाले असून परंतु नगर शहराचा विकास मात्र कुठंच झाल्यासारखं दिसत नाही. एक म्हणतात ना की अं, चांदबिबी जर समजा प्रत्यक्षात जर आली तर ती सुद्धा रस्ता चुकणार नाही, अशी कंडिशन आज नगर शहराची आजही आहे. आणि या ठिकाणी कुठेतरी सुधारणा झाली पाहिजे, नगर शहर कुठेतरी एक चांगल्या प्रकारे नगर शहराचा विकास झाला पाहिजे अशी एक भावना माझ्या मनात आहे.
मग तुमचा विकासाचा अजेंडा काय आहे यामध्ये?
नाही, आता बघा, निवडून आल्याच्या नंतर तर जे काही विकास काम आहेत ते तर क- केले- करणारच आहे, परंतु प्रामुख्याने जे काय आता सध्या नगर शहरामध्ये जातीयवादी वातावरण आहे जे सर्वसामान्य मतदारांना नको आहे आणि या मु- या मुद्द्याकडे जास्त काम करण्याची खूप गरज आहे. कारण की पूर्वी पण आपण, मी माझं आता लहानपण नगरमध्ये गेलेले आहे, असं वातावरण पूर्वी नव्हतं कधीच, परंतु हे भाजप सरकार आल्यापासून जे काही वातावरण अं, नगर शहराचं दूषित झालेलं आहे तर ते सर्वात पहिले ते दूषित वातावरण आपण स्वच्छ करण्याचा प्रयत्न करणार.
कुठंतरी म्हणजे म्हटलं जातं राजकारण्यांकडूनच की नगर शहरामध्ये दहशत आहे, गुंडगिरी आहे, याच्यात कितपत तथ्य आहे? म्हणजे तुम्हाला काय वाटतं एक उमेदवार म्हणून?
नाही, ऐकायला मिळतं निश्चितच गुंडगिरी आहे असं ऐकायला मिळतं, परंतु ज्या लोकांशी त्यांचा संपर्क असेल त्या लोकांना गुंडगिरी, परंतु माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तर कोणाची गुंडगिरी अजूनपर्यंत झालेली नाही, मी काय कोणाची दादागिरी बघितलेली नाही.
निवडणुकीच्या रिंगणात उतरले, मतदारांना न्यूज चॅनलच्या माध्यमातून काय आव्हान कराल?
मी या ठिकाणी अहमदनगर शहरातील मतदारांना आपल्या माध्यमातून एकच आवाहन करेल की या निवडणुकीमध्ये अशा मतदार अशा उमेदवाराला तुम्ही निवडून दिलं पाहिजे की जो तुमच्या अडीअडचणीला उभा राहील, जो तुमच्या छोट्या छोट्या प्रॉब्लेम्स असो मोठे प्रॉब्लेम्स असो त्यासाठी उभं राहील, तुमच्या मुलाबाळांच्या शिक्षणासाठी, तुमच्या मुलाबाळांच्या रोजगारासाठी, त्यासाठी तुम्हाला तो मदत करेल. आणि सगळ्यात महत्वाचं पुन्हा एकदा सांगतो की हे नगर शहरातलं जे जातीयवादी वातावरण आहे जो संपू शकतो अशाच उमेदवाराला त्यांनी मतदान करावं.
निवडणुकीच्या रिंगणात उतरले, नेमकं कोणता समाज तुमच्या पाठीमागे आहे, म्हणजे इतका कॉन्फिडन्स का?
हे समाज म्हणजे आता गेली तीस वर्ष वर्षापासून मी सामाजिक व राजकीय क्षेत्रात काम करतो आणि म्हणजे छोट्या छोट्या लोकांच्या गरीबात गरीब माणसाच्या प्रॉब्लेम पासून तर मोठ्यांपर्यंत ज्यांना कोणाला माझी गरज असेल त्या प्रत्येकाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी मी दिवस आणि रात्र झटत असतो. त्यामुळे लोकांचा एक कल माझ्या बाजूने चांगला आहे. आणि अं, एक मुख्य मुद्दा म्हणजे की सध्याला शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजप यांचं जे सरकार आहे त्याच्यावरती लोक तीव्र नाराज आहेत आणि त्याच पटीने आघाडीचे उमेदवार काय असं एवढा काय पॉवरफुल लोकांना वाटत नाही आणि माझा संपर्क जनसंपर्क चांगला असल्यामुळे लोकांचा कल माझ्याकडे चांगला आहे.
उमेदवारी करता, अपक्ष लढता, चिन्ह हे पिपाणी आहे. खासदारकीला मतांचं विभाजन झालं, मग आमदारकीला पण मतांचं विभाजन होण्यासाठी हे
नाही, निश्चित निश्चित चिन्हाचा फरक नाही. मी काय प्लॅन करून नाही केलेलं, माझ्यासारखे पाच जणांनी चिन्ह मागितलं होतं, नशिबाने ते चिन्ह मला मिळालं. परंतु निश्चित चिन्हाचा थोडाफार फरक पडेल, परंतु माझा जो संपर्क आहे त्याच्याने त्यामुळे जास्त मतदान मला होईल.
नक्कीच वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हाध्यक्ष प्रतीक बारसे यांच्याशी आपण बातचीत केलेली आहे. नगर शहर मतदारसंघातून त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. विविध मुद्द्यांवर त्यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे.
लावले.
नगर न्यूज ट्वेंटी फोर साठी निलेश आगरकर, अहमदनगर.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.